कर्मचाऱ्याची जबाबदारी नसून सर्वसामान्य नागरिकाची आहे. मला नागरिकांना एवढंच आवाहन करायचं आहे, विनंती करायची आहे का तुम्ही आपल्याकडील असलेला कचरा ओला व सुका हा वर्गीकरण करून या ठिकाणी नगर परिषदेच्या घंटागाडीमध्ये टाकावा. आपणास काही अडचणी असेल किंवा घंटागाडी येत नसेल तर आपण नगर परिषदेमध्ये या गोष्टीची तक्रार करू शकता. आपल्याकडे गाडी वेळेवर येत नसेल या संदर्भात आपण तक्रार करू शकता. पण असा इतरत्र कचरा या त्यांच्या मागे आपण गाडीवर येतं, कोण व्यक्ती मोटरसायकलवर येतं, रात्रीचं अपरात्री येतं, कॅरी बॅगमध्ये एकत्र करून कचरा फेकून देतं. वास्तविक पाहता अनेक स्पॉट आम्ही या ठिकाणी कचरामुक्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. काही ठिकाणी नागरिकांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. तरी माझी राहतावासियांना विनंती आहे का आपण या मोहिमेत स्वच्छ भारत अभियान तर जे आपल्या भारत सरकारने, आदरणीय आपल्या सर्व महाराष्ट्राच्या सरकारने या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष दिलेलं आहे आणि स्वच्छता कशी राहील शहरामध्ये या प्रकारे आम्ही सर्व कर्मचारी काम करत आहोत. तर आपल्याला काही कचरा संदर्भात तक्रार असेल तर आपण नगर परिषदेत येऊन सांगावी, जेणेकरून का कचरा उघड्यावर पडणार नाही आणि त्याचं व्यवस्थापन करण्यास आम्हाला तुमचं सहकार्य महत्त्वाचं आहे. किमान तुम्ही फक्त एवढं करू शकता का किमान कचरा फेकू नका, कचरा करू नका. आम्ही म्हणत नाही का कचरा कचरा होणारच आहे, ते कचरा हा न संपणारा विषय, तर याचं व्यवस्थापन फार गरजेचं आहे. तर या व्यवस्थापनासाठी आपलं सहकार्य फार मोलाचं आहे. तरी मी नागरिकांना या गोष्टीचं आवाहन करतो का आपण कृपा करून कचरा करू नका. आरोग्य कर्मचारी जे आहेत हे बी माणसं आहेत, तर याच्यातून रोगराई वगैरे पासून त्यांना बी त्रास होऊ शकतो. तर आपण आपल्याला कळकळीची विनंती आहे का कृपा करून आपण आपला कचरा वल्ला व सुका हा वर्ग करून नगर परिषद घंटागाडीत टाकावा. नमस्कार.